नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं होऊन मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल की आता पंधरा जानेवारी नंतर देशांतर्गत बाजारामध्ये काय वाढतील या ठिकाणी कापसाचे बाजारभाव. सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल की पंधरा जानेवारी नंतर काय देशांतर्गत बाजारामध्ये आता वाढतील या ठिकाणी कापसाचे बाजारभाव. हा सवाल तुमच्या मनातला, हा सवाल माझ्या मनातला आणि आज भारतवर्षातील सामान्य कास्तकार बांधव या ठिकाणी विचारायला लागलाय की पंधरा जानेवारी नंतर काय देशांतर्गत बाजारामध्ये आता वाढतील या ठिकाणी कापसाचे बाजारभाव. या प्रश्नाचं जर आपल्या सर्वांना जाणून घ्यायचं असेल या ठिकाणी अचूक उत्तर, तर कृपया आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून आता शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओला इथं एकदा लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. बघा मित्रांनो, कास्तकार बांधवाच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल की पंधरा जानेवारी नंतर काय देशांतर्गत बाजारामध्ये वाढतील या ठिकाणी कापसाचे बाजारभाव. जर या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं आपल्याला अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये असणारी कापसाची मागणी पुरवठ्याची स्थिती या सर्वांचा पंधरा जानेवारी नंतर कापसाच्या भावावरती होणारा परिणाम आणि या परिणामामुळे मग पंधरा जानेवारी नंतर देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचे भाव वाढतील अथवा नाही या सर्व प्रश्नांची घेऊयात आता सविस्तर उत्तरे. बघा मित्रांनो, जर आंतरराष्ट्रीय कापूस बाजारभाव पातळीचा विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कापसाची बाजारभाव पातळी ही अडुसष्ट ते एकोणसत्तर सेंटच्या दरम्यान आहे. ही बाजारभाव पातळी पंधरा जानेवारीनंतर थोड्याफार प्रमाणात वाढेल, पण खूप मोठी तेजी आंतरराष्ट्रीय कापूस बाजारभावात दिसण्याची शक्यता फारच कमी आहे.
म्हणजे आंतरराष्ट्रीय बाजारातून देशातील कापसाच्या भावाला आधार मिळेल याची शक्यता अत्यंत कमी आहे. पण एक गोष्ट जमेची आहे की देशातील कापसाचं उत्पादन कमी आहे आणि याच्यामुळं पंधरा जानेवारीपासून आपल्याला कापसाची आवक हळूहळू कमी होताना दिसेल. कापसाची ही आवक जसजशी कमी होत जाईल तसा मागणी पुरवठ्यात गॅप निर्माण होईल आणि कापसाचा भाव याच्यामुळे पंधरा जानेवारी नंतर शंभर दोनशेची तेजी दाखवताना दिसेल. साधारणतः जी कापसाची बाजारभाव पातळी ही सध्या सहा हजार आठशे ते सात हजार दोनशे दरम्यान आहे. याच्यामध्ये दोन एकशे रुपयाची सुधारणा येऊन बाजारभाव सात हजार ते सात हजार चारशेच्या दरम्यान जर पोहोचले तर मला वाटते आश्चर्य वाटायला नको. मग विक्रीचा विचार जर आपल्या मनात असेल तर तुम्हाला एक स्पष्टपणानं सांगतो की पंधरा फेब्रुवारीपर्यंत आपल्याला कापूस हा खूप तेजी दाखवताना दिसणार नाही. जोपर्यंत कापसाचा भाव हमी भावापेक्षा वर जाणार नाही तोपर्यंत कापूस खुल्या बाजारात विकण्याच्या आपण भानगडीत पडू नका. आणि मला तर वाटते की तुम्ही सध्या पैशाची आवश्यकता आवश्यकता असेल तर सी सी आयला कापूस विका, ज्यामुळे होईल आपला फायदा. मग भविष्यात देशातील बाजारात आता कापसाचा बाजारभाव हा कसा राहणार याबद्दल अधिक माहिती शेतीमित्र या यूट्यूब चॅनलवर आपणास मिळत राहील. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, थांबू शकत असाल तर तीन चार महिने थांबा, कारण कापूस एप्रिल मे महिन्यात आठ हजार पार शंभर टक्के होणारच आहे. तर ही सध्याची माहिती आपल्याला कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत पाठवून शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रावर आपणास मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.